छत्रपती संभाजी महाराजांची समाधी शोधून खरा इतिहास मांडणारा मराठी माणूस कोण होता? छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जगासमोर मांडून त्यांची समाधी देखील त्यांनी शोधली. ती व्यक्ती महाराष्ट्रातलीच. त्यांचे नाव आहे संशोधक वासी बेंद्रे, म्हणजेच वासुदेव सीताराम बेंद्रे. यांनी शिवरायांचे अस्सल चित्र आणि संभाजीराजांचा खरा इतिहास संशोधनाद्वारे जगासमोर मांडला व इतिहासाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन दिला. पूर्वी नाटकांमधून शंभूराजांची चुकीची प्रतिमा उभी केली जात असे. 40 वर्ष अथक परिश्रम करून त्यांनी 650 पानांचा संशोधनात्मक ग्रंथ लिहिला व वढू बुद्रुक येथे असलेली छत्रपती संभाजी महाराजांची समाधी संशोधनातून प्रथमच जगासमोर आणली. त्याचबरोबर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज, शहाजी राजे, मालोजी राजे यांचे चरित्र, शिवराज्याभिषेक, संत तुकाराम यांच्या अभंगांचे संकलन असे 60 पेक्षा अधिक ग्रंथ देखील लिहिले आहेत.